आपण सगळे संख्येने उपस्थित झाला त्या गाव बीजेपीसाठी आपल्या सगळ्यांना बोलवलं गेलं आणि आपण सगळे उपस्थित झाला त्याबद्दल आभार देखील करतो आज अनेक वक्त्यांनी माझ्यावर माझ्या सगळ्या जवळच्या संबंधितांनी आज तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या आमदार तिच्या इलेक्शन साठी आपण पक्षाकडून मागणी करावी यासाठीचा आग्रह आपण सांगितले पाठ मध्ये हा विषय झाला आपले कार्यकर्ते आहेत प्रत्येकांची सगळी तरुण लोक आहेत पहिला विषय आपल्या गावापुनच ठेवला पाहिजे आणि मग आपण पुढचा निर्णय घेतला पाहिजे कारण कोणत्याही आपलं कुटुंब जर बरोबर असेल म्हणून घर तर मी सगळ्यांना मला वाटतं मी सगळी मला थोडंसं काढायचं कारण तीन चार महिने इलेक्शनला राहिले आणि तीन चार महिन्यामध्ये तालुका आपला जवळजवळ दीडशे पावणे दोनशे गावांचा आहे तीनशे चौतीस आणि पोचायच पंधरा वीस वर्षामध्ये आपण सगळ्यांनी सांगितलं की संघर्ष केलाय तो असं कधी डोक्यात घेऊन काम नाही केलं की आपल्याला ह्या पदापर्यंत पोहचायचं आणि म्हणून त्यासाठीच कधी काम करायचं नाही तर मी किंवा माझ्या या प्रतिष्ठानच्या सहकार्यातील असतील किंवा आज गावातली जी सगळी सर्व मंडळी आहे जे जे समोर येईल तेथे निभावून द्यायचं हा एवढाच छोटासा प्रयत्न सातत्याने केला आणि मला वाटतं आज एक सर्वसामान्य युवा परिवाराचा कार्यकर्ता ते आज तालुक्यातून तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठाकून जातीचा जो केलेला आग्रह मला वाटतं यामध्ये फार मोठे यश आहे पुढं काय होईल पक्ष तिकीट देईल पक्षाच्या माध्यमातून तिकीट मिळेल तुला आमदार दिलं लो आमदारकीला यश घेल हा पुढचा वाद आहे परंतु तुम्ही सगळ्यांनी आज जो विश्वास टाकलाय तो माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि मी माझ्याही पंचवार्षिकला साठी करतो की एखाद्या सालाच्या गाण्यासारखं मी या पंचवार्षिकला तुम्ही जर मला संधी दिली तर मी काम करेन आजही तुम्हाला तेच सांगतो की तात्यानी जे फक्त नारायणगावपूर्ण सीमित्त राहता माझ्या रित्त न राहता काम करावं लागेल जे सांगितले तर मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की संधी मिळाली तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचा जुंधर तालुका आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात आपल्या कारण काम करत असताना आज आपण म्हणतोय झुंधर तालुका आज ऐतिहासिक वारसा आपल्याला आहे मग त्या ऐतिहासिक मध्ये शिवनेरीला तुमचा शिवनेरी असेल सावन असेल जीवदन असेल हडसर असेल अशी विविध अंगी आपले गड किल्ले आहेत आज पर्यटनाच्या भूमिकेतून पाहिजे असेल तर दारी आहे माळशेर घाट आहे दाऱ्या घाट आहे पाच धरण आहे त्याचबरोबर आज आपण पाहिले नद्या की आपलं नारायण गावचं स्टँड झाडांमध्ये त्याला किती शोभा आहे कशा पद्धतीचं विजन घेऊन फक्त नारायणगाव जाऊन असता नाही तर शिवनेरीपर्यंत जाणारा रस्ता शिवनेरीपासून पर्यंत जाणारा रस्ता ना आणि आध्यापर्यंत जाणारा रस्ता दहा फळशीं पर्यंत जाणारा रस्ता तो अनेक राहशी तो रस्ता आहे तो पूर्ण त्या आध्यापर्यंत असतं ना तुला नारायणगाव पर्यंत नसेल हे दुधर फार झाड लाबा लावल्याशिवाय आणि ती झकावली पण त्या परे तर म्हणून चालणार नाही पर्याय तर चालू नाही जाहीर झालं म्हणून आपल्याला मुद्दा काम चालणार नाही तर त्यासाठी नारायणगाव जसं केलंय याची प्रतिकृती आपण संपूर्ण तालुका भर निश्चित स्वरूपात आपल्या जसं नारायणगाव मध्ये आपण सांगायची ठरवली एखादी गोष्ट आता शेवदायनीचा विषय शेवदयनीचा निर्णय घेणं हे सोपं नव्हतं पण अंत्यसंस्कार हा प्रचंड भावनिक भाग आहे तरी सुद्धा नारायणगावांना आपण अशी एक बैठक घेऊन सांगितलं होतं की आपल्याला याच्यातून जे समोरचं आहे का त्यातून आपल्याला आउटपुट आपल्याला काय काय मिळू शकतात ते आपण आपल्या लोकांसमोर मांडे गोवर्मेंट लोकांनी ते सहजरित्या स्वीकारलं फारशी न करता स्वीकारलं आणि खर तर हे आपल्या गावचं वेळ पण आहे आपल्या गावचं यश आहे की एखादा चांगला विचार नारायणगाव वारणवाडी परिसरात आपण जर मांडला तर तो तिची सोप कुठल्याशिवाय जात नाही

संपूर्ण जगा जे त्याची आहे ते आपल्या नारायणगावच्या नदीवर येऊन काम करतात त्यामध्ये आदरणीय तात्यांचा वाटा मोठा आहे माध्यमातून जे मार्गदर्शन आपल्याला त्या आहे ते त्याच्यावर काम करतो म्हणजे आपण ग्रामपंचायत मधून काम करत असताना मला आवर्जून सांगू इच्छितो की आपली जी टीम आहे जी काम करते ते थिकटॅग बनवतात थिकटॅग आपल्याला एक चांगलं आहे की फक्त राजकारण पूर्ण राजकारण न करता नारायणगाव नारायणगाव परिसराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी प्रश्न आमदार आपल्या सगळ्यांजवळ आहे आणि त्याचा मला स्वतःवर व्यक्त करतात हेच करत असताना आरोग्याविषयी खर तर अनेक वेळा आपल्या या गाव बैठकीत सुद्धा आपण अनेक वेळा म्हटलं की आपल्याला एक चांगला अद्याप हॉस्पिटल बांधावं लागेल एक अद्याप कारण आपण पाहतोय कोरोना नंतरची परिस्थिती आपल्याकडे भयावह होत जाते सर्वसामान्य लोकांना सगळ्यात जास्त आज पैसे कसले असतील खर्च कसला एक असं तो निश्चित स्वरूपात वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड करतोय आणि त्यासाठी नंतर अनेक आपण ते हॉस्पिटलसाठी चॅरिटेबल हॉस्पिटल तर ते चॅरिटेबल हॉस्पिटल जेव्हा आपल्या मुक्ताबाई कालवा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून होईल जेव्हा एटीची नंबर निघेल तर आपल्याला काही जिल्ह्या सुद्धा त्या संदर्भात स्वीकारता येतील आणि त्यासाठीचा सुद्धा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तर काम करत असताना काम सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू बनवूनच काम आजपर्यंत करतात आणि इथून पुढेही सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रसंगी कितीही त्रास झाला प्रसंगी कितीही संख्या तरी सुद्धा त्याला जन्म होऊन

आपल्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकता मी मनापासून तर त्याबद्दल आभार व्यक्त करतो आपण पक्षाच्या माध्यमातून आपल्या मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतो स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने आपण पक्षाकडे ती उमेदवारी मागण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि तुम्ही सगळे जर बरोबर असला तर निश्चित सोबत पक्षाला ती उमेदवारी आपल्याला द्यावीच लागेल

बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका